नमस्कार मैत्रिणींनो, Leena fashion designer या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला फिटिंग कशी करायची किंवा पाठीमागच्या बाहीला इथं बॅक साईडला चुन्या का येतात हे मी तुम्हाला सांगणार आहे. हा प प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे, हा मी शिवून तयार केलेला आहे. हे पहा, याचं कटिंग जर कुणाला पाहायचं असेल तर कमेंटमध्ये सांगा, मी नक्की ट्राय करेन तुम्हाला कटिंग कसं ब कटिंग करायचं ते सांगेन. हे पहा, हे पहा कसं आहे. तर हे मी पूर्ण तयार करून घेतलेलं आहे ब्लाऊज. तर हा भाग आपण नेहमी प पाहायचा बरोबर आहे की नाही ते. हे समोरच्या भागाला हा समोरचा भाग आहे, हा पाठीमागचा आहे. याला इथं आपण जो कट देतो ना मुंड्याला तो बरोबर असेल तरच हा असा भाग तयार होतो. जर चुकीचा असेल तर असा होणार नाही. जर असा जर समजा दोन्ही सेम झाले असेल तर तुम्ही समजायचं की तुमचा मुंड्याचा आकार हा चुकीचा आहे. त्याच्यामुळे तुमच्या काकेत पाठीमागे बाहीला चुन्या येतात, काकेत घोळ येतो. तर मी हे तुम्हाला बाही कशी जोडायची हे पण दाखवते. याचं कटिंग पाहिजे असेल तर मला सांगा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये. हा बरोबरच आकार आला पाहिजे मुंड्याचा तंतोतंत. आणि समजा जरी असा थोडा पाठीमागं पुढे होत असेल तर थोडासा इथून कट द्यायचा, ह्या भागातून इथून थोडासा असा कट द्यायचा. तर ही आपली बाही आहे, पावणे चार इंचाची आहे. हा बाहीचा पुढचा भाग आणि हा पाठीमागचा भाग हा बरोबरच इथं आला पाहिजे. आपण जो बाहीला कर्व दिलेला आहे ना शेप, तो बरोबर इथं आला पाहिजे ह्या भागाला. जे आपण मुंड्याला जे आकार देतो ना त्या साईडला बरोबर आला पाहिजे. तर हे मी आता तुम्हाला जॉईन करून दाखवते. काय शंका असेल तर मैत्रिणींनो कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तर ह्या बाहीचा मध्य सेंटर मी इथं ठेवून असं जॉईन करून घेणार आहे. हा इथून हा भाग समोरचा जोडून घ्यायचा आहे. पाठीमागचा पण भाग व्यवस्थित जोडून घ्यायचा आहे. तुम्ही जर तिरका असा सरळ नाही जोडला तरी पण तुमच्या बाहीला पाठीमागून चुन्या येऊ शकतात. तर हे पहा, ही आपली बाही जोडून तयार आहे. हा बरोबर शेप आलेला आहे बाहीचा, हा इथून मुंड्याचा. हे असं जर तुम्ही जोडून घेतलं तर समजायचा तुमचा ब्लाऊज परफेक्ट बसणार आहे. पाठीमागं कुठे सुद्धा चुनी येणार नाही किंवा पुढे सुद्धा येणार नाही. किंवा काय काय लेडीचा काय प्रॉब्लेम असतो, इथं चुने येतात पुढच्या भागाला किंवा इथं येतात पाठीमागं, तर ते येणार नाही. आता हे दुसरी पण बाही मी तुम्हाला जोडून दाखवते. हे पहा, हा बरोबर एकदम बाहीचा मुंड्याचा आकार आहे, सॉरी हा मुंड्याचा आकार एकदम परफेक्ट आलेला आहे. असं जर तुमचं येत असेल तर तुम्ही समजायचं की आपलं कटिंग व्यवस्थित आहे, आपला ब्लाऊज परफेक्ट बसणार आहे, कस्टमर खुश होणार आहे असं जर असेल. आणि काय काय कस्टमरचं काय होतं, जो व्यवस्थित जोडून घेत नाहीत ना, तर हा भाग सेम होतो. आकार तर देताना सेम देतात मुंड्याचा, पाठीमागचा पुढचा, तरी पण हा आकार सेम होतो, कारण हे इथून व्यवस्थित जोडून घेत नाहीत किंवा कटिंग व्यवस्थित करत नाहीत. एकदम असं परफेक्टच कटिंग आलं पाहिजे. तर याचं पण मी तुम्हाला दाखवते फिटिंग करून. पाठीमागच्या व्हिडिओमध्ये मी दाखवलेलं आहे की पायपिंग कशी करायची, त्याची लिंक पण मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, ते पण पहा तुम्ही. पायपिंग जर व्यवस्थित असेल तरच कस्टमर आपल्याकडे येतात, पायपिंग व्यवस्थित नसेल तर कस्टमर नाही येत किंवा कस्टमरला नाही ते पसंत पडत. पायपिंग व्यवस्थित असेल तरच ब्लाऊज आपला फिनिशिंग फिनिशिंग वाटतो.
तर हे पहा किती व्यवस्थित आपलं हे जॉईन करून झालेला आहे बाहीचा भाग. त्याच्यावरती मी अजून एक एक टीप मारून घेत आहे. असं जर तुम्ही फिटिंग करून घेतलं, बाही जोडून घेतली तर अजिबात तुमच्या ब्लाऊजला कोणतीही तक्रार येणार नाही, एकदम ब्लाऊज व्यवस्थित बसणार. काय कमेंट असेल तर मैत्रिणींनो कमेंट बॉक्समध्ये नक्की करा. हे पहा आपला प्रिन्सेस ब्लाऊज आहे, बाही एकदम लहानच आहे. चला तर मग भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.